नमस्कार, नाते मनाचे वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथून मी देशपांडे आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे एक नव्या स्थळाची माहिती. मुलाचे नाव आहे ऋषिकेश अरविंदराव बुद्रुककर. यांचा जन्म आहे वीस नऊ एकोणीसशे शहाऐंशी, परभणी येथील. यांची शाखा आहे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण. शिक्षण झालेलं आहे एम बी ए फायनान्समधून पोस्ट ग्रॅज्युएट केलेलं आहे. यांचा व्यवसाय आहे टॅक्स कन्सल्टंट आणि सोबत शेती पण करतात. वार्षिक उत्पन्न आहे नऊ लाख रुपये. यांची उंची आहे पाच फूट चार इंच. रक्तगट आहे ओ पॉझिटिव्ह. रंग सावळा आहे. रास आहे मीन. रेवती नक्षत्र आहे. हरितस्य गोत्र आहे. जन्मवेळ आहे सकाळची चार वाजून तीन मिनिटांची. जन्मठिकाण परभणी आहे. चरण तिसरे, नाडी अंत्य आणि गण देव आहे. वडील हयात नाही आहेत. आई गृहिणी आहे. भाऊ नाही आहे आणि बहीण विवाहित आहे. यांचा संपर्क क्रमांक आहे नव्वद अकरा एकोणसाठ सत्तावन्न शेहेचाळीस. दुसरा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव शून्य चार दोन नऊ आठ चार एक शून्य. संपर्कासाठी क्रमांक सांगते पुन्हा एकदा. मोबाईल नंबर आहे nine zero double one five nine five seven four six. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine four zero four two nine eight four one zero. या स्थळाची माहिती आपल्याला आवडली असल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन स्थळांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.